नमस्कार. शरीराला भूक लागली की आपण जेवतो, पण मनाच्या भुकेचं काय? आजची पिढी डिप्रेशन आणि तणावात का आहे? कारण आपण मुळापासून तुटलो आहोत. आजचा हा व्हिडिओ म्हणजे तुमच्या मनावर फुंकर घालणारा एक प्रयत्न आहे. संतांनी दिलेला हा डोस कडू वाटेल, पण तो तुमच्या भविष्यासाठी अमृतासारखा काम करेल. हा भक्तीचा प्रवास नाही, हे लाईफ मॅनेजमेंट आहे, जे शेकडो वर्षांपूर्वी लिहून ठेवलंय. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की सगळं काही असूनही आतून रिकामं वाटतंय? आपण सुखाच्या शोधात वणवण भटकतोय, पण ते सुख नक्की आहे कुठे? 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांनी एका अशा गुपिताचा उलगडा केला होता, जो आजच्या धावपळीच्या युगात तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. आज आपण पाहणार आहोत माऊलींचा तो अभंग, जो तुम्हाला आरसा दाखवेल आणि सांगेल की तुम्ही ज्याला बाहेर शोधताय तो देव तुमच्या आतच आहे. चला तर मग जाणून घेऊया या अद्भुत प्रवासाविषयी. तुझा तुची देव. आपण देवाला मंदिरात शोधतो, पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की देव तुमच्यातच आहे. जेव्हा व्यक्तीला स्वतःच्या क्षमतेची जाणीव होते, तेव्हा न्यूनगंड, इन्फेरियॉरिटी कॉम्प्लेक्स संपतो. मुरडून या मन, मनाच्या चंचलतेला आवर घालून जेव्हा आपण अंतरात्म्याकडे वळतो, तेव्हा तणाव, स्ट्रेस आणि भीती नष्ट होते. कोठे तुझरिते न दिसे रया. जेव्हा आपल्याला स्वतःमध्ये चैतन्य दिसते, तेव्हा सर्व जगात तेच दिसू लागते. यामुळे द्वेष, मत्सर आणि राग संपून सर्वांबद्दल प्रेम निर्माण होते. दीपकी दीपक मावळल्या ज्योती. ज्याप्रमाणे एका दिव्याने दुसरा दिवा लावला की दोन्ही एकरूप होतात, तसे आपले मन जेव्हा ध्येयाशी एकरूप होते, तेव्हा यश निश्चित मिळते. प्रत्येक चरणांचा भावार्थ खालीलप्रमाणे. पहिला चरण. अरे अरे ज्ञाना झालासी पावन, तुझे तुझ ध्यान कळो आले. भावार्थ, केवळ पवित्र नव्हे, तर जो स्वतःच्या मूळ स्वरूपात विरघळून गेला आहे. जसे गंगेत मिळाल्यावर नाल्याचे पाणीही गंगा होते, तसे जेव्हा अहंकार गळून पडतो, तेव्हा मनुष्य पावन होतो. सामान्यतः आपण देवाचे ध्यान करतो, पण इथे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ध्याता ध्यान करणारा आणि ध्येय, ज्याचे ध्यान करायचे आहे, हे एकच झाले आहेत. समाजात आपली ओळख नेहमी दुसऱ्यांच्या मतावर अवलंबून असते. माऊली म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या नजरेत सिद्ध होत नाही, तोपर्यंत जगाची पावती व्यर्थ आहे. आजच्या युगासाठी धडा: सेल्फ व्हॅलिडेशन, स्वतःची किंमत स्वतः ओळखणे. वास्तविक उदाहरणे. एखादी गृहिणी दिवसभर काम करते, पण तिला घरच्यांकडून कौतुक मिळाले नाही की ती दुःखी होते. इथे माऊलींचे तत्व सांगते की तुझे कर्तृत्व पावन आहे, तुला दुसऱ्याच्या मान्यतेची गरज नाही. एखादा कर्मचारी खूप मेहनत करतो, पण प्रमोशन मिळाले नाही किंवा स्वतःला अपयशी मानतो. इथे तुझे तुझं ध्यान म्हणजे आपल्या कौशल्याची आपल्याला खात्री असणे महत्त्वाचे आहे. एक बाहुली मिठाची बनलेली आहे आणि ती समुद्राची खोली मोजायला गेली. समुद्राला स्पर्श करताच ती स्वतः समुद्र झाली. आता तिला कळले की मी ज्याला शोधत होते ती मी स्वतःच आहे. आपण आज सोशल मीडिया आणि इतरांच्या मतांमध्ये स्वतःला शोधतोय. हा अभंग सांगतो, बाहेर शोधणे थांबव, शांत बसून स्वतःकडे बघ, तुला तुझी किंमत पटेल. दुसरा चरण. तुझा तुची देव, तुझा तुची भाव.
फिटला संदेह अन्य तत्वी. भावार्थ, देव कुठल्या मंदिरात किंवा मूर्तीत कैद नाही, तर तो तुमच्या आत असलेला चैतन्य प्रकाश आहे. तुमची श्रद्धा आणि तुमचा देव वेगळा नाही, तुमची शुद्ध भावनाच देवाला आकार देते. जेव्हा हे कळते की मीच तो आहे, सोहम, तेव्हा दुसरा कोणीतरी मला तारणार आहे का, हा संशय संपतो. त्याकाळी लोक कर्मकांडात अडकले होते. माऊलींनी नैतिकता आणि माणुसकी हाच देव असल्याचे सांगितले. आजच्या युगासाठी धडा: बाह्य जगतातील इन्फ्लुएन्सर्सला देव मानण्यापेक्षा स्वतःच्या विवेकाचा कॉन्सन्स आवाज ऐकणे. वास्तविक उदाहरणे. आपण इन्स्टाग्रामवर कोणाचे तरी परफेक्ट आयुष्य पाहून स्वतःला कमी लेखतो. माऊली म्हणतात, तुझा देव तुझ्यात आहे, दुसऱ्याच्या स्क्रीनवर नाही. भ्रष्ट मार्गाने पैसे कमवताना आपण देवाला लाच देतो, नवस बोलतो. पण माऊली म्हणतात, तुझा देव, विवेकाचा आवाज तुझ्या आतच आहे, तो तुला बघतोय. एखाद्या राजाला विसर पडला की तो राजा आहे आणि तो भिकाऱ्यासारखा वागू लागला. पण जेव्हा आरशात त्याला स्वतःचा मुकुट दिसतो, तेव्हा त्याचा भिकारी असण्याचा संशय फिटतो. तो स्वतःचा स्वतःचा उद्धारकर्ता बनतो. तिसरा चरण, मुरडोनिया मन उपजलासी चित्ते, कोठे तुजरिते न दिसेरया. भावार्थ, आपले मन नेहमी बाहेरच्या विषयांकडे, पैसे, प्रसिद्धी, वासना धावते. त्याला तिथून खेचून आतल्या बाजूला वळवणे म्हणजे मुरडणे. जेव्हा मन आत वळते, तेव्हा जगातील प्रत्येक अणुरेणूत आपल्याला तोच परमात्मा दिसतो. मग रिकामी जागा उरतच नाही. समाजातील धावपळ आणि हाव कमी करण्यासाठी मनावर ताबा असणे आवश्यक आहे. आजच्या युगासाठी धडा: डिजिटल डिटॉक्स आणि मानसिक शांती. वास्तविक उदाहरणे. सतत ईमेल आणि नोटिफिकेशनच्या मागे धावणारे मन जेव्हा आपण मुरडतो आणि कुटुंबाला वेळ देतो, तेव्हा आपल्याला आयुष्यातील खऱ्या आनंदाची प्रचिती येते. चंगळवादाच्या युगात मन वळवून जर आपण छंदांकडे किंवा व्यायामाकडे वळलो, तर रिकामेपण वाटण्याऐवजी आयुष्य भरलेले वाटते. एखाद्या मातीच्या माठाला वाटतं की बाहेरची हवा वेगळी आहे आणि आतली वेगळी. पण माठ फुटला की कळतं, सर्वत्र एकच अवकाश, स्पेस आहे. मनरूपी माठ फुटला की सगळीकडे तोच दिसतो. चौथा चरण, दीपकी दीपक मावळल्या ज्योती. घरभरी वाती शून्य झाल्या. भावार्थ, एका दिव्याने दुसरा दिवा लावला आणि मग पहिल्या दिव्याची ज्योत दुसऱ्यात मिसळली, तर तुम्ही सांगू शकाल का कोणती ज्योत कोणाची? इथे शून्य म्हणजे काहीच नाही असे नाही, तर सर्व काही फुलनेस असा आहे. जेव्हा अहंकाराची वात विझते, तेव्हा संपूर्ण घर, शरीर आणि विश्व प्रकाशाने भरून जाते. जातीभेद आणि उच्चनीच भाव नष्ट करून एकता प्रस्थापित करणे. आजच्या युगासाठी धडा: टीमवर्क आणि सहकार्य, कोलॅबरेशन. वास्तविक उदाहरणे. जेव्हा एखादा लीडर आपल्या टीमच्या यशात स्वतःचे यश मानतो, तेव्हा मी आणि तू हा भेद मिटतो. तो शून्य अहंकारच संस्थेला मोठी करतो. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी, उदाहरणार्थ पूर किंवा महामारी, जेव्हा लोक जात धर्म विसरून एकत्र येतात, तेव्हा घरभरी वाती शून्य झाल्याचा अनुभव येतो. रात्रीच्या वेळी आपण अनेक दिवे लावतो, पण सूर्य उगवला की त्या दिव्यांच्या प्रकाशाचे अस्तित्व सूर्याच्या प्रकाशात विरून जाते. तसेच ज्ञानाचा सूर्य उगवला की संसाराचे छोटे छोटे दिवे, इच्छा फिके पडतात.
पाचवा चरण, वृत्तीची निवृत्ती अपणासकट. अवघेची वैकुंठ चतुर्भुज. भावार्थ, आपल्या मनातील विचार, राग, लोभ विचारांचा पूर्णविराम. जेव्हा मी पण संपते तेव्हा माणूस स्वतःच वैकुंठ, जिथे कुंठा मर्यादा नाही असे स्थान होतो. याचा अर्थ तुम्हाला चार हात फुटतात असे नाही, तर तुमच्यामध्ये ईश्वरी शक्ती संचारते. तुम्ही स्वतः विष्णू स्वरूप होतो. स्ट्रेस आणि अँझायटी. मेंटल स्ट्रेस म्हणजे वृत्तींचा कल्लोळ. या वृत्ती शांत झाल्या की याच जगात आपल्याला स्वर्गाचा, वैकुंठाचा अनुभव येतो. हव्यास कमी झाला की संघर्ष कमी होतो. आजच्या युगासाठी धडा, समाधान, कंटेनमेंट हीच खरी संपत्ती. वास्तविक उदाहरणे. शेजाऱ्याने मोठी गाडी घेतली म्हणून आपण तणावात येण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्यात वैकुंठ शोधणे. पद आणि सत्तेच्या मागे धावताना आपण स्वतःचे मानसिक आरोग्य गमावतो. निवृत्ती म्हणजे काम सोडणे नव्हे, तर फळाची अपेक्षा सोडून शांतपणे काम करणे. सहावा चरण, निवृत्ती परमानुभव नेमा. शांतीपूर्ण क्षमा ज्ञानदेवो. भावार्थ, हा अनुभव शब्दांच्या पलीकडचा आहे. जेव्हा तुम्हाला कळते की समोरचा व्यक्तीही मीच आहे, तेव्हा राग कोणावर करणार? तिथे आपोआप क्षमा आणि शांती निर्माण होते. इथे ज्ञानेश्वर महाराज स्वतःचे नाव सांगत नसून ज्ञानाचा प्रकाश, the light of knowledge, कसा शांत असतो हे सांगत आहेत. समाजात शांतता प्रस्थापित करण्यासाठी क्षमा, फॉरगिव्हनेस हा सर्वात मोठा गुण आहे. आजच्या युगासाठी धडा, कॅन्सल कल्चर आणि ऑनलाईन हेटच्या काळात क्षमाशील राहणे. वास्तविक उदाहरणे. इंटरनेटवर कोणाला तरी ट्रोल करण्यापेक्षा किंवा रागाला रागाने उत्तर देण्यापेक्षा क्षमा करून शांत राहणे हेच खरे ज्ञान आहे. वर्षानुवर्षे चाललेले कोर्ट खटले किंवा नात्यातील दुरावा मिटवण्यासाठी एकाने क्षमावृत्ती स्वीकारली की तिथे स्वर्गीय सुख अनुभवायला येते. आजच्या जगात डिप्रेशन आणि एकटेपणा काय? कारण आपण स्वतःला विसरलो आहोत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुझा तुची देव, म्हणजे आनंदासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. कोठे तुझरीते न दिसे. जर आपल्याला प्रत्येक झाडात, प्राण्यात स्वतःचेच रूप दिसले तर आपण निसर्गाचा नाश करू का? हा डीप इकॉलॉजीचा विचार आहे. हा अभंग मॅटरपेक्षा एनर्जी आणि कॉन्शियसनेसला महत्त्व देतो, जे आजचे आधुनिक विज्ञान मान्य करत आहे. समजा तुम्ही एका शांत तलावाच्या काठी बसला आहात. जोपर्यंत पाणी हलत आहे तोपर्यंत तुम्हाला तळाचा दगड दिसत नाही. पाण्याची हालचाल बरोबर तुमचे विचार आणि वासना, तळाचा दगड बरोबर तुमचे आत्मस्वरूप, देव. स्थिर पाणी बरोबर मुरडुनिया मन. जेव्हा विचार थांबतात तेव्हा तुम्हाला कळते की तुम्ही पाणी नसून तो शांत तळ आहात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हा अनुभव घेतल्यावर तुम्हाला कळेल की तुम्ही ज्याला शोधत होतात तो शोधणारा तुम्हीच आहात. सध्याच्या काळातील नवीन पिढीसाठी अभंगाचा संदेश. मित्रांनो, आज आपण सगळे कनेक्शनच्या मागे आहोत. 5G आहे, हाय स्पीड इंटरनेट आहे, पण स्वतःशी कनेक्शन मात्र लो आहे. ज्ञानेश्वर माऊली 700 वर्षांपूर्वी एक भन्नाट संकल्पना मांडून गेले, तिला आज आपण सेल्फ रिअलायझेशन किंवा माइंडफुलनेस म्हणतो. आपण दिवसभर इतरांचे आयुष्य पाहण्यात इंस्टाग्राम, स्नॅपचॅट व्यस्त असतो. माऊली म्हणतात, मुरडूनिया मन म्हणजे थोडा वेळ तुझा फोकस बाहेरच्या जगातून काढून स्वतःच्या इंटरनल सिस्टमकडे वळव. खरी शांती तिथेच आहे.
तुझा तुची देव. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच मंदिरात जाऊन बसा. याचा अर्थ असा की तुमच्यात ती ताकद, पोटेन्शियल आहे जी ब्रह्मांड चालवते. स्वतःला कमी लेखू नका. No self doubt. तुमच्यातील कॉन्फिडन्स आणि काइंडनेस म्हणजेच तुमच्यातला देव. आजच्या सेल्फीच्या जगात आपला अहंकार खूप मोठा झाला आहे. माऊली दीपकी दीपक म्हणतात, म्हणजे जेव्हा तू तुझं मी पण बाजूला ठेवतोस, तेव्हाच तुला मोठ्या ध्येयाशी, युनिव्हर्सल एनर्जी जोडलं जाता येतं. टीमवर्क असो किंवा नाती, मी पेक्षा आम्ही आणि तो महत्वाचा आहे. वैकुंठ म्हणजे कुठलं तरी लांबचं ठिकाण नाही. जेव्हा तुमचं मन शांत असतं, जेव्हा तुम्ही कोणाबद्दलही द्वेष बाळगत नाही, तेव्हा तुमचं घर, तुमचं ऑफिस, तुमची कॉलेज कॅम्पस हेच वैकुंठ होतं. ज्ञानेश्वरांचा हा अभंग म्हणजे मेंटल हेल्थ आणि स्पिरिच्युअल ग्रोथचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. एकदा स्वतःच्या आत डोकावून बघा, तुम्हाला कळेल की the creator is within the creation. आजची कृती, ॲक्टिव्हिटी. तर मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी या अभंगातून आपल्याला स्वतःचा देव व्हायला शिकलं आहे. निवृत्तीनाथ, त्यांचे गुरु, यांनी दिलेला हा अनुभव आहे की शांती आणि क्षमा म्हणजेच खरं ज्ञान. आजचा दिवस तुमच्यासाठी शांतता दिवस म्हणून पाळा. आज ऑफिसमध्ये कोणी काही बोललं किंवा घरात काही मनाविरुद्ध झालं तर त्यावर लगेच प्रतिक्रिया, रिॲक्ट देऊ नका. फक्त एक स्मितहास्य करा आणि मनात म्हणा, तुझा तुची देव. पहा, तुमच्या आजूबाजूचं वातावरण कसं बदलतं. धन्यवाद. मित्रांनो, हा अभंग फक्त वाचण्यासाठी नाही तर तो अनुभवण्यासाठी आहे. आजपासून दिवसातून 5 मिनिटे शांत बसा आणि स्वतःला सांगा, तुझा तुची देव. पहा, तुमच्या आयुष्यात कसा बदल घडतोय. विठ्ठलाच्या भक्तीचा मळा फुलवण्यासाठी भावार्थ संतवाणीचा हा छोटासा उपक्रम. संतांच्या या अमृतवाणीने आपले आयुष्य सुगंधी व्हावे हीच चरणी प्रार्थना. तुमचे प्रेम असेच राहू द्या. कमेंटमध्ये माऊली लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.